मी सुरुवातीलाच तमाम मुरबाडच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की बाळ्या मामांना आपण सगळ्यांनी या भागाचा खासदार म्हणून निवडून दिला, आपल्या हक्काचा माणूस. आम्ही तर बाळ्या मामांना दिल्लीत जायंट किलर म्हणतो. याचं कारण असं की ते केंद्रातल्या मंत्र्याच्या विरोधात लढले बाळ्या मामा आणि तुमच्या आशीर्वादाने ताकदीने निवडून आले. जर तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना, तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली. करत होता, आम्ही अस्वस्थ होत होतो. मग आम्ही बाळ्या मामाला फोन केला. बाळ्या मामा म्हणले, काही काळजी करू नका, मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये ती घाणेरडी गोष्ट झाल्यानंतर पहिला माणूस कोण पोचला असेल तर आपला बाळ्या मामा पोचला, याचा सार्थ अभिमान मला आहे. ही भारतीय जनता पक्षाची नंतर पोचली आणि आपला लोकप्रतिनिधी बाळ्या मामा पहिले आले, केस घ्यायला लावली आणि आम्हाला फोन करून सांगितलं, काळजी करू नका, जोपर्यंत त्या नराधमाला फाशी देत नाही मी स्वस्थ बसणार नाही. हा शब्द मला बाळ्या मामाने दिला. बाळ्या मामा म्हणले की तुझ्या डोक्यावरचा हंडा मी काढून धावून भाऊ असा असा. म्हणून बाळ्या मामा हे अतिशय उत्तम असं उदाहरण आहे जो जायंट किलर आहे. कारण का तुम्ही ज्या पद्धतीने जायंट किलर बाळ्या मामा बरोबर उभं राहिलाय, त्यामुळे बदलापूरची जनता फार हुशार है, उसको पता है किसको वोट डालना है. आणि बाळ्या मामा the great, सगळी दुनिया तिकडे जात होती, आपला बाबा राष्ट्रवादीत येत होता. ना पक्षाचा पत्ता ना चिन्हाचा पत्ता, पण आपला बाळ्या मामा डॅशिंग असल्यामुळे तो नेहमी प्रवाहाच्या विरोधात लढणारा लढवय्या म्हणून बाळ्या मामाची ओळख आहे. सगळी तिकडे पळत होती, पण बाळ्या मामा किती हुशार आहे बघा, सगळी तिकडे पळत होती, हा उलट्या दिशेने बाबा हळू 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 चालत होता. कारण का त्याला माहिती होतं की शेवटी सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. आणि म्हणून सत्याचा विजय झाला आणि महाविकास आघाडीचे 31 लोक निवडून आले.